आणि अजितदादा हा मनमोकळा माणूस आहे, भामटा भाबडा माणूस आहे. देवेंद्र फडणवीसनं प्रेम केलं, एकनाथ शिंदेनं माझ्यावर प्रेम केलं, मोदी साहेब तर पंधरा दिवसात माझ्या प्रचाराला आलं, मी सभेसुद्धा चर्चा केली नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे बांधवांनो, ही सीट लागली पाहिजे, जिंकली पाहिजे. आणि अजितदादा हा मनमोकळा माणूस आहे, भामटा भाबडा माणूस आहे, मनानं मोकळा असलेला माणूस आहे. म्हणून माझ्याराव हे काम होणार नाही. मला रात्रीचं एक वाजता हेलिकॉप्टर पाठवले शिवाजी काळेंना अजितदादा. ही दिल्लीत चर्चा झाली, मोदीजवळ मोदीजवळ अमित शहाजवळ, आणि म्हणले काय चाललंय त्यांनी. मोदी साहेबांनी मला स्वतः फोन केला, माझी त्यांची चांगली ओळख आहे, अतिशय चांगली ओळख आहे. परंतु नाना पाटलांनी आम्हाला ओळख नसल्यामुळे आमची ओळख त्यांना माहीत नाही झाली. दुर्दैव झालं विशेष म्हणजे.
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी Satya Sahyadri YouTube channel subscribe करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.